नमस्कार, मी फजल, तुम्ही पाहत आहात आवाज the voice मराठी. सध्या राज्याच्या विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि एक समीकरण राज्याच्या विधानसभेत फार चर्चेचा विषय ठरते, ते म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मुस्लिम समाज. अनेक राजकीय विचारवंत या समीकरणावर राजकीय भाष्य करत आहेत, त्यांची भूमिका मांडत आहेत, परंतु त्यांच्याच पक्षाचे सांगली शहराचे अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी याविषयी बातचीत करणार आहोत.
माननीय अजितदादा पवार हे यांनी 2 वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री पदाचा कार्यकाल पूर्ण केला, आत्ता सध्याच महायुतीच्या कार्यकालात. तर आमचा पक्षाचा हा दावा आहे की अजितदादा पवार यांनी ह्या 2 वर्षात मुस्लिम समाजाबद्दल आणि तमाम अल्पसंख्याक समाजासाठी जेवढे काही धडाडीने निर्णय घेतले तेवढे निर्णय 20 वर्षाच्या कार्यकालात कुणीही घेतले नाहीत, कोणत्याही पक्षाने घेतलेले नाहीत किंवा कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी जेवढं केलं नाही तेवढं दादांनी ह्या 2 वर्षाच्या कार्यकालात केलं आहे असं मला वाटतंय.
सर, ज्यावेळेस तुम्ही सांगली विधानसभेचा दौरा करत आहात त्यावेळी मुस्लिमांचे प्रश्न तुम्हाला जाणवत आहेत. एकंदरीत मुस्लिम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या पाठीशी राहतील असं तुम्हाला वाटतं?
हो, 100% मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाज हा दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील असं मला वाटतंय. कारण का दादांनी ह्या 2 वर्षाच्या कार्यकाळात अल्पसंख्याक समाजासाठी बरंच काही गोष्टी केल्यात, बरेच निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की अल्पसंख्याक समाज हा दादांच्या पाठीमागं आणि त्यांच्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.
सर, नुकताच तुम्ही दावा केला की मुस्लिम समाज हा तुमच्या पक्षाच्या पाठीशी उभा राहील, असं अजित पवारांनी काय केले की तुम्ही असं दाव्यानिशी सांगता आहात?
अजितदादा पवार यांनी 2 वर्षामध्ये अल्पसंख्याक समाजासाठी फार मोठे निर्णय घेतलेले आहेत. अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी मौलाना आझाद महामंडळ आहे, तर त्या मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल 500 कोटी होतं, तर अजितदादांनी ते 1000 कोटीपर्यंत घेऊन जायचा निर्णय घेतलेला आहे. फक्त निर्णयच घेतलेला नाही आहे, तर दादांनी यंदाच्या बजेटमध्ये ते त्याला 200 कोटी रुपये आगाऊ वाढीव दिले आहेत महामंडळाला, त्यामुळं त्याचं भागभांडवल आत्ता 700 कोटी आहे, ते थोड्या दिवसात 1000 कोटी होईल. त्याचप्रमाणे राज्य सरकार केंद्र सरकारकडून मौलाना आझाद महामंडळाला जी कर्जाची थकबाकी केंद्र सरकारला दिली होती, ती मौलाना आझाद महामंडळ स्थापन करताना 30 कोटीची हमी होती, ती दादांनी वाढून 500 कोटी केलेली आहे. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी MRTI म्हणजे मायनॉरिटी रिसर्च टेक्निकल इन्स्टिट्यूट ह्याची दादांनी घोषणा केलेली आहे, त्याचं कामसुद्धा चालू केलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय अल्पसंख्याक विकास कार्यालय दादांनी चालू केलेलं आहे. औरंगाबाद येथे अल्पसंख्याक आयुक्तालय चालू झालेलं आहे. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत परदेशी ज्याला शिक्षणाची जायचं होतं विद्यार्थ्यांना तर बराच खर्च होता परदेशी शिक्षणासाठी, त्याला 40 लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती देण्याची दादांनी घोषणा केलेली आहे. त्याचप्रमाणे पुसेसावळी आणि विशाळगड येथे ज्या दंगलीचा प्रकार झाला त्या ठिकाणी दादा प्रत्यक्षपणे जाऊन दंगलग्रस्तांचे अश्रू पुसण्याचं काम केलेलं आहे. फक्त ते अश्रू पुसण्याचं काम केलं नाही, भावनिक आधार दिलेला नाही आहे फक्त, तर त्यांना आर्थिक मदत कशी होईल या संदर्भात निर्णय घेऊन त्यांना आर्थिक मदत दादांनी पोचवलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे जे वक्फ मंडळ आहे, वक्फ बोर्ड आहे, त्याच्या बळकटीकरणासाठी दादांनी 10 कोटी रुपयांची तरतूद आर्थिक अल्पसंख्याक अर्थसंकल्पामध्ये केली आहे. त्याचप्रमाणे विधान परिषदेमध्ये फार महत्त्वाचा विषय आहे. विधान परिषदेमध्ये अल्पसंख्याक समाजाला नेतृत्व नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली फक्त 2 जागा मिळाल्या त्या 2 जागामध्ये दादांनी अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम समाजाला इद्रिस नायकवडी यांच्यासारखा एक आमदार दिला, विधान परिषद सदस्य दिलं आणि दुसरं OBCला दिलं, असं त्यांनी काम केले. त्याचप्रमाणे जी अधिकृत मदरसा आहेत राज्याच्या कडं रजिस्टर्ड मदरसा आहेत त्यामधील शिक्षकांचा पगार दुप्पट केलेला आहे. त्याचप्रमाणे महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या महिलांचे 2800 गट महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन करून ज्या कर्जाच्या शेती अटी होत्या त्या फार अवघड होत्या, त्या कर्ज अटी पूर्ण रद्द केलेल्या आहेत, शिथिल केलेल्या आहेत. बेरोजगार युवकांसाठी उन्नती मुदत कर्ज योजना सुरू केलेली आहे. थोड्या दिवसामध्ये गृहबांधणीसाठी मुलांना व्यवसाय करण्यासाठी आणि शिक्षणासाठी अशा बऱ्याच कर्ज योजना आणत आहेत आणि ह्या कर्ज योजना व्याज परतावा योजना आहेत, म्हणजे विदाऊट इंटरेस्ट लोन मिळणार आहे. त्याचप्रमाणे दादांनी आत्ता महायुतीच्या आत्ता जे election विधानसभेचं चालू आहे यामध्ये महायुतीमध्ये दादांना 56 जागा 54 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मिळाल्या. दादांनी हे अगोदरच ठरवलं होतं, मला जेवढ्या जागा मिळतील त्यामधील 10% जागा हे अल्पसंख्याक समाजासाठी मी राखून ठेवणार आहे. त्यांनी फक्त तो शब्द दिला नाही तर त्यातील 6 जागा 54 मधील 6 जागा म्हणजे 10% जागा दादांनी मुस्लिम समाजाला दिलेल्या आहेत. प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांनी फार मोठी संधी दिलेली आहे. त्यामुळं असं मला वाटतं की एवढे चांगले दादांनी निर्णय घेतलेले आहेत समाजासाठी, तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीमागे मुस्लिम समाज हा ठामपणे उभा राहील.